राबोडी कोळीवाडा नागरिक संघटनेच्या माध्यमातून वृंदावन सोसायटी परिसरामध्ये दीपोत्सवाचं आयोजन गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला करण्यात येतं. यंदा देखील हा उत्सव अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. शिवसेना ठाणे शहर समन्वयक श्री संजय तरे, महिला उपजिल्हा संघटिका महेश्वरी तरे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळेस नागरिक स्वयंप्रेरणेने या कार्यक्रमाला उपस्थित होते. रांगोळ्या त्यांनी साकारल्या, दीप प्रज्वलन केलं आणि नवीन वर्षाचं उत्साहामध्ये स्वागत केलं. स्वर्गीय अनंत तरे यांनी या सगळ्या उपक्रमाची सुरुवात केली. त्यांच्या या परंपरेला पुढे नेण्याचं काम आम्ही करत असल्याचं यावेळेस श्री संजय तरे आणि महेश्वरी तरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
आम्ही हा एक अ, पुढ- गुढीपाडवा पूर्वसंध्या कार्यक्रम चालू केला की उद्यापासून आपलं हिंदू नववर्ष चालू होतं हे सगळ्यांना माहीत पडावं ही एक संकल्पना होती. आणि त्याचबरोबर आम्ही एक तुळशीचं रोपटं देतो त्यांना की नवीन वर्षाचं प्रत्येकाने एक झाड लावा, पर्यावरण वाचवा, ही एक त्याच्यापाठची संकल्पना आहे. म्हणून तुळशीचं रोपटं जे आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन देतं आणि आपल्याला एक तुळस ही पवित्र मानली जाते हिंदू धर्मात, म्हणून आम्ही ते तुळशीचं रोपटं वाटलं जातं. आणि आपण बघितलं असेल की या पूर्वसंध्येला खूप महिलांचा प्रतिसाद चांगला मिळतो आणि ह्याच्याबरोबर जी लहान मुलं असतील, कदाचित दीपप्रज्वलन करत असताना ते विचारत असतील की काय आहे इकडे, तेव्हा आपली हिंदू वर्षाची संकल्पना त्या नवीन पिढीपर्यंत पोचवावी हा आमचा एक संदेश आहे आणि तो आम्ही पोचवण्यात अ, यशस्वी झालेलो.